नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघू शकतो अशी टम्म फुगलेली गूळ आणि रव्याची सांजोरी बनवणार आहोत. तर ही आपण 3.5 मुहूर्तापैकी आपला जो सण असतो गुढीपाडवा, दिवाळीचा पाडवा, अक्षयतृतीया यावेळेस बनवतो. अशी खुसखुशीत गुळाची सांजोरी आपण आज बनवणार आहोत. तर बघा किती टम्म अशा फुगलेल्या आहेत त्या. तर त्यासाठी मी घेतलेला आहे 1 किलो रवा. तो रवा आपण आपले सुजीची चाळण जी असते ना, बारीक रवा घेतलेला आहे मी तो. तो आपण सुजीच्या चाळणीने असा बारीक चाळणीने चाळून घ्यायचा आहे, पूर्ण चाळून घ्यायचा आहे तो. आणि चाळून घेतल्यानंतर तो रवा आपण कढईमध्ये 10 मिनटे असा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आणि त्यामध्ये थोडंसं तूप देखील टाकणार आहोत. आता इकडे मी कढई तापायला ठेवलेली बघा. तर त्यामध्ये आपण हा रवा टाकून घेऊ, गॅस चालू करून देऊ आणि रवा टाकून देऊ भाजण्यासाठी. तर जास्त नाही भाजायचा हा रवा, थोडासा कच्चाच टाकायचा आहे. थोडासा गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण वरती 2-3 चमचे तूप टाकणार आहोत आणि हलक्याशा रंगावर असं 10 मिनटं भाजून घेणार आहेत. असा मस्त सुगंध दरवळत असतो त्याचा ना. तर चला आपण आता रवा भाजूया. आता हा रवा आपला थोडासा गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण तूप टाकू आणि मिक्स करून देऊ. तो आपला तवा आपला रवा भाजूपर्यंत आहे ना, आपण इकडे गूळ घेतलेला आहे. हा 1 किलो गूळ घेतलेला आहे. 1 किलो रव्यासाठी 1 किलो गूळ घेतलेला आहे मी. तो असा सुरीने बारीक किसून घेतलेला आहे. तर आता आपण हा एका पातेल्यात ओतून घेऊ.
तर आपल्याला जर गोड कमी लागत असेल ना सांजोऱ्याच्या पुऱ्या, तर आपण थोडासा पाऊण किलो घेतला तरी चालेल. पण आमच्या घरी ना गोड पुऱ्या आवडतात ना सांजोऱ्याच्या, म्हणून मग मी 1 किलो गूळ घेतलेला आहे. तसं तुम्हाला जर कमी गोड हवा असेल तर आपण पाऊण किलो पण 1 किलो रव्याला पाऊण किलो गूळ घेऊ शकतो. तर आता मी 1 ग्लास पाणी टाकलेले आहे त्या गुळामध्ये आणि ते गुळाचं पाणी करायचं आहे आपल्याला. तो गुळ विगरूपर्यंत आपण आता हा रवा हलवून घेऊ. बघू शकता आपल्या रव्याचा कलर चेंज झाला आहे. असा गॅस कमी करायचा आहे आता आणि हळूहळू हळूहळू असा भाजून घ्यायचा आहे तो रवा. असा मस्त सुगंध दरवळ 10 मिनटात आपला रवा भाजून होतो. तर आपलं बघा आपला हा रवा देखील भाजून झालेला आहे. तर आता हे गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे ना, ते गुळाचं पाणी मी आपली चहाची गाळणी जी असते ना त्याच्या साहाय्याने त्या रव्यामध्ये टाकणार आहोत. पण एक काळजी घ्यायची आहे, रवा हा आपण भाजून घेतला त्यानंतर थंड होऊन द्यायचा आहे पूर्ण आणि मग आपण तो गुळाचं पाणी त्यामध्ये ओतायचं आहे. जोपर्यंत माझं गुळाचं पाणी होत नव्हतं तोपर्यंत माझा रवा भाजलेला थंड झालेला होता. थंड झाल्यानंतरच आपण ते गुळाचं पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. आणि गाळून का बरं घ्यायचं, तर गुळामध्ये काही अशी कचरा वगैरे असतो ना, तो कचरा किंवा खडे असतात ते त्यामध्ये गाळून निघतात आणि आपल्या दाताखाली येत नाही. तर आता ते गुळाचं पाणी ना आपल्या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. लटणीच्या साहाय्याने असं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाही आहे. पातेल्याच्या कडेकडेने जो कोरडा रवा असतो ना तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे आता इथे. आता इकडे आपल्या पुऱ्यांचं सारण तयार झालेलं आहे बघा. आता हे सारण आहे ना रात्रभर आपण झाकून ठेवणार आहोत. रात्रभर ठेवल्यामुळे काय होतं, तो रवा जो भाजलेला रवा असतो ना तो असा छान फुलतो आणि आपलं सारण देखील छान होतं. ते गुळाचं पाणी मुरल्यानंतर आता याच्या सकाळी आपण पुऱ्या बनवू. तर इकडे मी आता सकाळ झालेली ना एक वाटी आपलं गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी रवा घेतला आहे, अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी घेतलेलं आहे मी बेसनाचं पीठ. बेसनाचं पीठ असे 4 प्रकारचे पीठ घेतले. आपल्याकडे जर तांदळाची पिठी जर असेल तेही घेऊ शकतो. इकडे मी घेतलेलं आहे पाऊण चमचा मीठ घेतलेलं आहे आणि आपलं तुपाचं मोण घेणार आहे 2 ते 3 चमचे.
आणि हे पीठ आहे ना, मी माझा निम्म्या सांजोराचे करणार आहे, म्हणजे मी अर्धा किलोचे करणार आहे. मी 1 किलोचा सांजोरा तयार केला होता ना, तर हे अर्धा किलोसाठी पीठ मळलं आहे मी. राहिलेले मी नंतर करणार आहे, कारण की ताज्या ताज्या पुऱ्या छान लागतात. असं घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर पीठ 10 ते 15 मिनटासाठी भिजवण्यासाठी ठेवून देऊ. इकडे मी ना सारण असं फोडून घेतलेलं आहे बघा. त्यामध्ये मी अर्धा जायफळ किसून घेतलेलं आहे बारीक किसनीच्या साह्याने आणि वेलची पावडर घेतलेली, त्यामुळे आपल्या पुऱ्यांची चव एकदम अशी छान लागते वेलचीमुळे. आता इथे वेलची पावडर टाकली मी बघा. असं हे मिक्स करून द्यायचं आहे. आता पीठ भिजलेलं आहे आपलं, तर इकडे मी आता घेतलेले आहे पिठाचा गोळा परत मळून घेते. त्यातला रवा जो असतो ना तो पूर्ण भिजलेला आहे. आणि आता याच्या आपण पुऱ्या करून घेऊ. त्यासाठी मी घेतलेले आहे कोरडं पीठ घेतलेलं आहे काही गव्हाचं, इकडे आपलं पीठ घेतलेले आणि इकडं सांजोऱ्याचं पुऱ्याचं सारण घेतलेलं आहे. तर आता पिठाचे गोळे आपण पुऱ्या तयार करण्यासाठी आपण असे छोटे छोटे उंडे घेतलेले आहे. बघू शकता मी कशी त्याची पारी बनवते. आणि ती पारी बनवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत सारण. आपण पिठाचा गोळा जेवढा घेतला होता ना त्यामध्ये 2 ते 3 चमचे किंवा 2 चमचे, कमीत कमी 2 ते 1.5 ते 2 चमचे सारण बसत आहे. आणि ते सारण व्यवस्थित मध्ये दाबून दाबून आहे ना त्या पारीचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. अलगद अलगद अंगठ्याने दाबून घ्यायचं आहे. आणि त्या पारीचं तोंड व्यवस्थित बंद करायचं आहे, नाहीतर आहे ना ते तोंड जर बंद नाही केले ना ते सारण आहे ना लाटताना बाहेर येतं आणि ते सारण आपल्या तेलामध्ये पसरतं, त्यामुळे आपलं तेलही खराब होतं आणि तो रवा जो जळलेला असतो ना तो आपल्या पुऱ्यांना चिटकतो, त्यामुळे पुऱ्यांचा कलर असा काळपट काळपट दिसतो आपल्याला. तर आता ह्या पुऱ्या करून घेऊ. अलगद हाताने लाटायच्या ह्या पुऱ्या. एक पुरी मी लाटून दाखवते. जास्त लाटून दाबायचं नाही, अलगद हाताने सगळीकडनं फिरायचे, उलटपालट करून त्या पुऱ्या लाटायच्या आहे बघा. अशाच प्रकारे राहिलेल्या सर्व पुऱ्या आपण करून घ्यायच्या आहे. मी आता 2-4च करणार आहे. 2-4 पुऱ्या केल्यानंतर नैवेद्यासाठी बाजूला काढून ठेवणार आहे. उद्या अक्षय तृतीया आहे ना, त्यामुळे मी त्या काढून ठेवणार आहे बाजूला. या बाकीच्या पुऱ्या पण अशाच तळून घेतलेल्या आहे बघा मी, कशा टम्म झालेल्या आहे आपल्या पुऱ्या फुगून. या अशा पुऱ्या ना आमच्याकडे लग्न कार्यक्रम असतो ना, शेवंती म्हणतो आम्ही इकडे आमच्या इकडे, त्यावेळेस आम्ही करत असतो या पुऱ्या. आता या राहिलेल्या सगळ्या पुऱ्या आता अशाच बनवून घ्यायच्या आहे.
रवा गुळ आपण पुरी म्हणतो ना किंवा गव्हाची रव्याची गुळाची सांजोरी, तर ही खूप छान लागते, टेस्टी लागते. अशाच आपण सगळ्या आता राहिलेल्या सगळ्या पिठाच्या सगळ्या आपल्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे, तर त्या आपण तळून घेणार आहोत. एक एक टाकून तळून घेणार आहोत. आपण दोन दोन सुद्धा टाकू शकतो, पण मी एक एकच घेतलेली आहे. तर आपल्या सर्व पुऱ्या अशा तळून होत आलेल्या आहे. तर आता तुम्हाला दाखवते मी कशी झाली आपली पुरी. तर बघा किती अशी मस्त खुसखुशीत झालेली आपली पुरी, सांजोरी म्हणतो आपण याला. तर अशा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.